एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आता पाहूयात पावसासंदर्भातल्या बातम्या. मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, पनवेलमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबईतील रेल्वे वाहतूक ही सुरळीत सुरू आहे. मुंबईतील रेल्वे वाहतूक ही सध्या सुरळीत सुरू आहे. मुंबईमध्ये पहाटेपासून मुसळधार पाऊस पडतोय. मुंबई आणि उपनगरामध्ये पावसानं चांगला जोर धरलेला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मुंबई आणि परिसरात पाऊस हा सातत्यानं कोसळतोय आणि काल मध्यरात्री सुद्धा मुसळधार पाऊस कोसळलेला होता. पहाटेपासून पावसाची रिपरिप ही मुंबई आणि उपनगरामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये सुरू आहे. पहाटेपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. मात्र सुदैवानं अजूनही मुंबईमधली रेल्वे वाहतुकीवर याचा परिणाम झालेला नाही. रेल्वे वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत सुरू आहे.
आता आहे दादर रेल्वे स्टेशन, तुम्ही पाहू शकता इथे मात्र आता रेल्वे जी आहे ती सुरळीत सुरू आहे. सकाळपासून पावसानं जोर धरलेला आहे. हवामान खात्यानं सुद्धा सांगितलं आहे की आज चोवीस तास पा-, पाऊस मोठा जोरदार पडणार आहे आणि त्याच अनुषंगानं तसंच पाहायला गेलं तर सकाळपासून पाऊस पडून सुद्धा आता मात्र कुठेही पाणी साचलेलं नाही. त्याचबरोबर रेल्वे मात्र सध्या सुरळीत सुरू आहे, कुठेही रेल्वेच्या ट्रॅकमध्ये पाणी भरलेलं नाही. तुम्ही पाहू शकता रेल्वे प्लॅटफॉर्म जे आहे ते आता मात्र फुल भरलेले आहे, कारण सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेला लोक ही कामावर जात असतात, त्याच अनुषंगानं मात्र सकाळच्या वेळेस ही रहदारी ही मोठ्या प्रमाणात इकडे पाहायला मिळते. त्यामुळे पावसाचं जे काय हे आहे सकाळपासून जो पडतो त्याचा सध्या तरी अजूनही कुठे परिणाम झालेला नाही, वेळापत्रकात कोणताही फरक पडलेला नाही. आता सुरळीत ट्रेन मात्र वेस्टर्न असेल, सेंट्रल असेल, ह्या ट्रेन आता सध्या सुरू आहेत. मात्र जे सबवे जर पाहायला गेला अंधेरीचा तिथे मात्र आता वाहतूक बंद करण्यात आली आणि जर दादरच्या ठिकाणी पाहायला गेलं तर वाहतूक मात्र आता सध्या सुरळीत सुरू आहे. त्याचबरोबर हा जर पाऊस सतत असाच जर पडत राहिला तर मात्र कुठे ना कुठेतरी वाहतुकीवरती याचा परिणाम होऊ शकतो. याचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी सकल भागात पाणी साचते आणि त्याचाच परिणाम मात्र वाहतुकीवर होतो. आता मात्र ट्रेन जर पाहायला गेलं तर ट्रेन सकाळपासूनच सुरळीत सुरू आहे. आता मात्र कोणताही तसं पाहायला गेलं तर रेल्वेमध्ये त्याचा फरक पडलेला नाही आहे. पाऊस मात्र जोरदार सुरू आहे. आता मात्र मध्ये थांबला होता पाऊस, आता पुन्हा एकदा पावसानं जोर धरलेला आहे. त्यामुळे हा पाऊस सतत पडत असणाऱ्याचं चित्र.